नमस्कार मित्रांनो, फ्री शिलाई मशीन ही जी योजना आहे या योजनेची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर महिलांना घर बसल्या शिवणकाम करून चांगले पैसे मिळावेत आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे तो करता यावा यासाठी केंद्र सरकारच्या वतीने प्रत्येक राज्यातील महिलांना मोफत शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. तसेच या शिलाई मशीनमुळे ग्रामीण महिलांची आर्थिक स्थितीही सुधारणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या योजनेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये योजनेसाठी अर्ज कोण करू शकतं, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात, यासाठी अनुदान किती भेटणार आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो आपण त्यासाठी अर्ज कुठं करायचा आदी सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाहत. आणि मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन अपडेट ज्या आहेत त्या भेटत राहतील. तर मित्रांनो, यासाठी जो अर्ज आहे तो अर्ज कोण करू शकतं, तर यामध्ये या योजनेअंतर्गत शिवणकाम करणाऱ्या ज्या महिला आहेत या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. याची जी पात्रता आहे, पात्रता अशी आहे की ती व्यक्ती भारताचा नागरिक असणं आवश्यक आहे. वय अठरा वर्षापेक्षा जास्त आणि पन्नास वर्षापेक्षा कमी त्या फॉर्म भरणाऱ्या व्यक्तीचं वय असावं लागतं. याशिवाय मित्रांनो, मान्यताप्राप्त संस्थेचे संबंधित ट्रेडचे प्रमाणपत्र त्या अर्जदाराकडे असणं आवश्यक आहे. आणि या योजनेत समाविष्ट असलेली जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीकडं एकशे चाळीस जातीपैकी कोणत्याही एका जातीचा पुरावा त्या व्यक्तीकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जी आवश्यक कागदपत्र आहेत या योजनेसाठी अर्ज भरतेवेळी सुरुवातीला मित्रांनो फक्त तुम्हाला Aadhaar card, PAN card, ration card आणि मोबाईल नंबर, जो आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर आहे, एवढीच सुरुवातीला नोंदणी करतेवेळी कागदपत्र तुम्हाला इथं लागतात. ज्या वेळेला तुम्ही पात्र व्हाल त्यावेळेला उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचं छायाचित्र आणि बँक पासबुक या गोष्टी नंतर इथं आवश्यक असणार आहेत. सुरुवातीला फक्त रजिस्ट्रेशन करत असताना आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि रेशन कार्ड एवढ्याच गोष्टी इथं आवश्यक असणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी जे अनुदान आहे ते अनुदान किती भेटणार आहे, तर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर शिलाई मशीन घेण्यासाठी पंधरा हजार रुपयाचं जे अनुदान आहे ते अनुदान इथं देण्यात येणार आहे. आणि जर जर अर्ज करणारी व्यक्ती शिलाई मशीनसाठी जर व्यवसाय वाढवणार असेल तर व्यवसाय वाढीसाठी एक लाख ते तीन लाखापर्यंत कर्ज अगदी कोणत्याही हमीशिवाय या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्याशिवाय मित्रांनो, या योजनेअंतर्गत शिवणकाम करणाऱ्या ज्या महिला आहेत, महिलांनी अर्ज केल्यानंतर त्यांना चार ते पाच दिवसाचे प्रशिक्षण आहे, ट्रेनिंग, ते प्रशिक्षण इथं देण्यात येणार आहे. आणि प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना प्रशिक्षणासाठी दररोज किमान पाचशे रुपये इतकं जे मानधन आहे ते मानधन इथं देय आहे. रोज पाचशे रुपयेप्रमाणे त्या प्रशिक्षणार्थी महिलांना इथं रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा जो अर्ज आहे हा अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा, ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे? तर मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ज्या ठिकाणी सी एस सी सेंटर आहे किंवा आपले सरकार सेवा केंद्र ज्याला म्हणतात त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा शिलाई मशीनसाठीचा ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जे कम्प्युटर ऑपरेटर आहेत ते सुद्धा हा जो फ्री शिलाई मशीनचा अर्ज आहे हा फ्री शिलाई मशीनचा अर्ज तुम्हाला इथं भरून देतील. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.